मुलं आणि मुली म्हणण्यापेक्षा आता मुली सगळ्याच क्षेत्रात अग्रेसर आहेत, त्याबद्दल विषयच नाही. आणि मला असं वाटतं की मुलींची एकाग्रता उलट मुलांपेक्षा थोडीशी जास्त असते. मुलं थोडी चंचल आहेत. म्हणजे आता मलाच एक मुलगी आहे आणि एक मुलगा आहे, त्यावरून मी हे सांगू शकते. बुद्धिबळासारख्या गेमनी मी म्हटल्याप्रमाणे शारीरिक तेवढा फरक नाही पडत, पण भावनिक, बौद्धिक आणि मानसिक असा तिन्ही फरक पडतो. जेव्हा आपण एक्सरसाइजचा विचार करतो तेव्हा आता मानसिक आरोग्यसुद्धा विचारात घेणं गरजेचं आहे, कारण मुलं डिस्टर्ब होतात, त्यांना हरण्याची सवय नाही आहे. म्हणजे पॅम्पर्ड चाइल्ड्स असतात सगळे, त्यामुळं काय होतं, आपलं प्रत्येकाला एकच मूल असतं, ते पॅम्पर्ड असतं, त्यामुळं काय होतं की त्यांना थोडीशी सुद्धा हार ते पचवू शकत नाहीत. खेळामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण हरू शकतो यासाठी मुलांची मानसिक तयारी होते. बुद्धिबळात कसं आता त्यांना चाल खेळायची असते, त्यामुळे ते थोडा विचार करतात, कारण आता AI आणि ChatGPTच्या जमान्यात मुलं विचार करायला तयार नाही आहेत, त्यांचं वाचन पण कमी आहे, त्यामुळं विचारचा प्रश्न म्हणजे निबंध लेखन किंवा अशा ह्याच्यात सुद्धा त्यांना थोडे कमी मार्क पडत आहेत. तर बुद्धिबळामुळे कसं होईल, थोडंसं मेंदूला चालना मिळेल, क्रिएटिव्हिटी वाढेल, त्यांचा फोकस सुधारेल, शिवाय निर्णय घेण्याची क्षमता, कारण तिथंच त्यांना डिसिजन घ्यायचं आहे. त्यामुळं असं मला वाटतं की मुलांना भावनिक मदत सुद्धा होईल, कारण फोकस सुधारला की इन जनरल स्वतःवर कमांड मिळवली मुलांनी की प्रत्येक गोष्टीत ते यशस्वी होतील.
काही शेवटचा प्रश्न घेतोय, महिलांनी मुलांच्या भविष्यासाठी आणि विशेषतः खेळासाठी नेमकं काय करायला हवं असं तुम्हाला वाटतं?
मुलांच्या भविष्यासाठी महिलांनी विचार करायचा झाला तर सर्वप्रथम मुलांमध्ये वाचनाची आवड झाली पाहिजे. दुसरी गोष्ट मैदानी खेळांची आवड झाली पाहिजे. आणि म्हणजे आता माझा मुलगा बुद्धिबळ खेळतो म्हणून मी त्याला क्रिकेट खेळू देणार नाही असं नाहीये. तर कसं तो शरीर, मन हे सगळं एकमेकांशी जोडलेलं आहे, त्यामुळं एकसंध विचार करून पालकांनी मुलांच्या प्रगतीकडे लक्ष द्यायला पाहिजे. शारीरिक, अकॅडमिक आणि मानसिक अशा तिन्ही स्तरावर समतोल साधला गेला तर मुलं नक्की यशस्वी होतील.
याच्यात थोडंसं ऍड करा की प्रत्येक पालकांनी खेळाची रुची वाढण्यासाठी नेमकं काय करायला हवं असं तुम्हाला वाटतं?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुलांना पालकांनी वेळ देणं गरजेचं आहे. आपलं रुटीन बिझी आहे म्हणून मुलांना वेळ कमी देणं हा त्यांच्यासाठी इनजस्टिस ठरेल असं मला वाटतं. मुलांना जर आपल्याला काही सांगायचं असेल तर आपण त्यांना असं भाषणासारखं नाही सांगू शकत, योग्य वेळ पकडावी लागते, त्यांचा ती ऐकण्याची त्यांची वेळ असेल त्याच वेळी आपल्याला आपल्याला हवं ते सांगता आलं पाहिजे. यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलांना वेळच देता आला पाहिजे आणि त्यांची आवड नेमकी कशात आहे हे सुद्धा आपल्याला शोधायचं असेल तर चाचण्या वगैरे असतात, पण आईला कुठल्या चाचणीची गरज नसते. आईने जर मुलांना प्रॉपर वेळ दिला तर ते तिला नक्की समजू शकतं असं मला वाटतं. शिवाय कसं आहे, विद्यार्थ्यांनी म्हणजे मुलांनी की थोडंसं सोशल ज्ञान पण त्यांना पाहिजे. म्हणजे बाहेर काय घडतंय, मुलं बातम्या कमी बघतात किंवा इन जनरल पालक त्यांच्यासोबत सतत असतात न्यूक्लिअर फॅमिलीज असल्यामुळं, त्यामुळे त्यांना आता ट्रॅफिकचे रूल्स किंवा विजेची उपकरणं कशी हाताळायची हे जे प्रॅक्टिकल नॉलेज आहे ह्याच्या बाबतीत थोडीशी मुलं कमी पडतात, तर त्याचं नॉलेजसुद्धा पालकांनी दिलं पाहिजे. सोशल म्हणजे सोशल मीडियामुळं वेगळं आहे, मुलं एन्टँगल्ड आहेत सध्या, पण प्रत्यक्षात एकमेकांना भेटणं म्हणजे मित्रांना भेटणं किंवा आपल्यापेक्षा मोठी व्यक्ती जर आपल्याला भेटली तर कसं वागलं पाहिजे, हे कम्युनिकेशन स्किल डेव्हलपमेंटसुद्धा मुलांमध्ये व्हावी यासाठी सुद्धा पालकांनी प्रयत्न केले पाहिजे.